तर असू द्या लक्ष माऊली, आपली व्हिडिओ बघतात बरं का मित्र आपले पंढरपूरचे अतुल दादा. बोला चार शब्द बोला दादा.
नमस्कार.
तर आपली व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटतं?
एकदम छान व्हिडिओ असतात, एकदम पाहण्यासारखे आहेत. म्हणजे नाही का, महिला मंडळ असो किंवा जेंट्स असो, सर्वांना पाहण्यासारखे आहेत, हसण्यासारखे व्हिडिओ असतात, मनोरंजनाचे व्हिडिओ असतात. सर् सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पहा.
चलतंय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एका कलाकाराला याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे असतं? एक शबासकीची थाप भेटलं तिथंच सर्व काही भेटलं. तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, जय हरी माऊली. जय हरी.
ताई आता चहा पिऊन झाला, किती रुपये द्यावं लागतं? ही समजेत मोठा प्रश्न आहे बरं का. अं, ताई म्हणल्यानंतर आता मी तर पैसे देणार नाही बरं का. एकदम मी फुकट्या माणूस फ्री मध्ये चहा पिऊन जाणार आहो बस का. नमस्कार माऊली, आलतो बरं का इथं चंद्रभागेच्या तीरे. तर आपले काही मित्र भेटलेले आहेत राव आणि भेटून एकदम चांगलं वाटलं बरं का. फोटो वगैरे शूट केले. अजून त्यांचं अजून दर्शन झालं नाही, ते दर्शनाकडे जाणार आहे. तर दादा बोला चार शब्द तुम्ही. आम्ही केडगाववरून आलो, करमाळा तालुका. तर करमाळा तालुक्यातून आहे ती बरं का त्यांनी. तर चला, तर आम तर आमचे रविदादा कोणीकडे गेले बाबा? तिकडं इकडं जायचं. ती काय झाकून घेतली ती खाली? गरम झालाय ते माय बरी म्हणा तुम्हाला. रविदादा कोणीकडे गेला? रविदादा हुडका. हो तो का देतो. गेम्बलकडे लक्ष दिले का नाही तुम्ही?
पांडुरंगाच्या होता पांडुरंग पांडुरंग. ती बघा छोटीशी वारकरी, तिचे हात वर, बेटा हात वर कर. बोला पांडुरंग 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 पांडुरंग. हात वर करून मोठा मोठा आवाजात टाळ्या वाजवायच्या. अजून मोठ्या आवाजात. बोला पांडुरंग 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 पांडुरंग.
पांडुरंग पांडुरंग. डाव्या बाजूने इकडे सरळ गती कमी झालेली आहे. लवकर लवकर पुढे चालत राहायचं. माऊली माऊली, हात वर करा सगळेजण, हात वर करा. माऊली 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 माऊली, डाव्या बाजूने चालत राहायचं.
ढकलू नका की.
माऊली माऊली, पांडुरंग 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 पांडुरंग. डाव्या बाजूने चालत राहायचं, गडबड करायचं नाही, सावकाश जात राहायचं. फक्त एकच काम, ओनली पांडुरंगाचं नाव, पांडुरंग पांडुरंग. म्हणून जास्त आपण पांडुरंग देवदेव करत राहिलो तर आज पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. फक्त पांडुरंगाच्या नावात आलं पाहिजे. बोला पांडुरंग पांडुरंग.
रामकृष्ण हरी माऊली. आलतो बरं का इथं नदीवरती, आपले काही मित्र भेटलेले आहेत राव, फोटो वगैरे झालं, मस्त वाटलं भेटून. दादा कुठल्या गावाहून आला होता?
तावशी. आम्ही तावशी गावावरून आलो.
तावशी म्हणल्यावर मला वाटतंय नंदा पटोळेचं गाव आहे का?
हा हा, आनंदा पाटील.
माझं पण नाव नंदूच आहे बरं का, पण तुम्ही काय गैरसमज करून घेऊ नका. चलतंय, चला.
जय माऊली.